नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर अतिशय सुंदर छोटी मराठी कविता. सावित्रीबाई फुले. श्रद्धेने पाळा भगिनींनो व्रत या सावित्रीचे, श्रद्धेने पाळा भगिनींनो व्रत या सावित्रीचे, या मातेने केले सोपे अवघड जगणे तुमचे, या मातेने केले सोपे अवघड जगणे तुमचे. ती नसती तर स्त्री प्रगतीच्या आसपासही नसती, ती नसती तर स्त्री प्रगतीच्या आसपासही नसती, ती नसती तर चूलमूल फेऱ्यात अडकली असती, ती नसती तर चूलमूल फेऱ्यात अडकली असती. धोंडे झेलून सनातन्यांचे तुम्हा दावला सूर्य, धोंडे झेलून सनातन्यांचे तुम्हा दावला सूर्य, ती नसती तर स्त्रीमुक्ती अद्याप पाहिली नसती, ती नसती तर स्त्रीमुक्ती अद्याप पाहिली नसती. धन्यवाद.